पिप्की खांडोळा चिवरे वरगाव वळवय केरी या भागातून सगळ्या मित्रमंडळी हपस्थित जातात आयच्या श्रीपोळान डोर टू डोर कॅम्पिंग कॅम्पिंग म्हणून निवडणूक लढय सो तुमचं ताका मोठ्या प्रमाणात सो तुमचं हा विषयी विचार असा आज सुनील जल्मी आणि हा दामोदर दोघू एका बरोबर चार टर्म निवडून येले दोघांक एकमेकांची राजकारणाची धावपीच खबर असा आम्ही समज दोघू एक जावन एटी पर्सेंट वोटींग बोमा पंचायतीन दिवप हे आमचे काम असलेल्या लोकांचे काम असं किती आय मला दिसता की आमच्या या पिरवळ कॉस्ट्युम आणि बेतके खंडळा घेडपीचं एक कोणी आमचा एक मनीस जाय आमच्यातला मनीस बोमच मनीस जाय सांग बाणास्तारचं आय माझा मित्र हा सुनील जल्मी ही फॉर्म भरला ह्याच्या बरोबर आम्हीच नू आमचे सगळे लोक ह्याच्याबरोबर राहत्यान त्यां भरघोस मतांनी निवडून हडत इतकंच सांगता किरोळ मतदारसंघ पेती खा खान खांदोळा जिल्हा पंचायत निवडणूक आयज हा सुनील जल्मी सरपंच ग्रामपंचायत गोमा इंडपेंडंट उमेदवारी भरपूर आयज आज श्रीफळ म्हणजे मल्लिकार्जून देवाक माझे ग्रामदेवजी सात्री आणि ईश्वर महादेवाक श्रीफळ आयज डोर टू डोर कॅम्पेनिंग सुरुवात केलेली असा माझ्या बरोबर असा माझा मित्र माझी सरपंच दामोदर नाईक अब्दुल खान शेला नाईक मिताली फट्टे प्रतिमा फट्टे केरी वाढारातील नवीन निर्मातीत सरपंच सुलक्षणा जल्मी माझे सगळे गावचे ग्रामस्थ युवा वर्ग माझे इतर बेतकी खांडोळागाव वळवय केरी या भागातून सगळ्या मित्र मंडळी सगळे उपस्थित आता आयच्या श्रीपणान डोर टू गे कॅम्पिंग कॅम्पेनि कॅम्पेनिंग आई कैम्पे आई जी बेतकी खांडोळा जिल्हा पंचायत निवडणूक असा त्या निवडणुकीत हा इंडक अपक्ष म्हणून उमेदवारी आज भरपूर हा निश्चय केलो असा एक उमेदवारी लढप इतकंच कारण की गावां दोन हजार सातां सरपंच पदारे हा निवडून आलेसून हा गेली तीन वर्ष तीन टर्म सरपंच म्हणून घोमडकोट पंचायतीन काम पहिले एक टम उपसरपंच म्हणून काम पहिले काम करतासताना इतर भागासून बेतके खंडोळा तीव्रगड पंचायतीन खूपशे कल्चरल ॲक्टिव्हिटीजांंक्शना वताना लोकांची एक अपेक्षा आशिली आणि आज हा इंडपेंडंट राहतो एकच निश्चय इतर भागाचे माझे सगळे मित्र मंडळी पंच सदस्य यांच्यासून एक विचार माझ्या मनात घातलो कारण सुनील तावांत सुद्धा काम करपाक सुरवात केलेली असा जाय सरपक्या दृष्टिकोनातून त्यांचा सगळं आधार घेऊन आज हा जिल्हा पंचायत निवडणूक लढपचे ठरलेले आहे निवडणुके हावे प्रत्येक घराघरात माझा संपर्क साधला हा इंडिपेंडंट उमेदवार सोदता गेल्या दहा दिस झाले हा मतदारसंघात बेतकी खांडोळा वाटारात भोवता असताना सगळ्यांचं बरं प्रतिसाद असा त्या प्रतिसादाक आज हा श्रीफळ डोरून सुरवात केली असा डोर टू डोर कॅम्पेनिंग कॅम्पेनिंग कमी दीस असल्या कारणात सगळ्या मतदारांनी हा मतदाराकडे मागता जिल्हा बेतकी खांडोळ्याच्या सगळ्या मतदारांकडे प्रचंड बहुमतांनी या वारात काम करण्याची संधी फाव करून दिवची आणि लोकांची जी उपचार असा डॅव्हलपमेंट वर्क इतर युवा कल्चर कल्चरल का ऍक्टिव्हिजन काम करण्याच्या कर वाटारांची एक संधी फाव करून दिवची आणि मतदार मला देतले अशी हा आशा बाळगितां आणि स सगळे देवदेवतो आशीर्वाद घेऊन आज हा डोर टू डोर कॅम्प मेन अजेंडा मेन अजेंडा म्हणल्या आज जो पितके वाढार जो असा डिवलॉपमेंटच्या दृष्टिकोनासून सो फाटी असा जे युवा वर्ग जे युथा खाती नोकऱ्या प्रदान करून दिवस ज्यो बाकी कल्चरल ऍक्टिव्हिटीज स्पोर्ट्सा खातीर का आ, कल्चर जो आमचे मद्दा सगळे खान जी खाण जो खुबशे कलाकार तिघा बरी बरी व्यासपिठां निर्माण करून दिवप बाकीच्या क्षेत्रांची अडी अडचणीं कामं उरलेली हो ती हा फुडे व्हापचं सगळ्या मतदार आज तुझ्या बरोबर मोठ्या प्रमाणात युवा वर्ग असा सो युवा वर्गा खाती स्पेशल अजेंडा किती युवा वर्गा खाती स्पेशल अजंडा दाग आज युवा जे आफ्टर एज्युके एज्युकेटन युवा वर्ग स एक असता आपण बरी नोकरी मिळची आणि स्वतः स्टेबल आपल्या पायाचे मेन अजेंडा असतो जे युवा वर्ग असा त्यांना नोकरी संदर्भात सहकार्य कर जो जो मनीस भगो व्यवसाय करता, तेंका बरे दर्जे सरकार माध्यमातून तिका गाइड करून तिका आपापले स्थान करून दिवप हे माझे कार्य असतं